नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि पशुपालक बांधवांनो, आपले साईबाबा डेअरी फार्ममध्ये मनःपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही एच एफ, जर्सी किंवा क्रॉसब्रीड उच्च उत्पादन देणाऱ्या गायी खरेदी करण्याचा विचार करत असाल, तर आजची माहिती तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. साईबाबा डेअरी फार्ममध्ये आम्ही तुम्हाला पंधरा अधिक, वीस अधिक, पंचवीस अधिक, तीस अधिक आणि पस्तीस अधिक लिटर दूध देणाऱ्या खात्रीशीर गायी उपलब्ध करून देतो. प्रत्येक गाय आमच्याकडे मेडिकल तपासणी, दूध चाचणी आणि निरोगी स्थिती पाहूनच विक्रीसाठी ठेवली जाते. गायींची निवड करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गायीची शरीररचना, थनाची रचना, दुधाच्या नसांची मजबूती, पालकांची पॅरेंट्स हिस्ट्री आणि गायीची पूर्वीची दूध नोंद. ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला जागेवर उभी करूनच दाखवतो. आमच्याकडे येणाऱ्या ग्राहकांना आम्ही योग्य सल्ला, गायीच्या दूध उत्पादनाची लाईव्ह डेमो आणि ट्रान्सपोर्टची व्यवस्था सुद्धा करून देतो. तुम्ही महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक कुठूनही या, तुम्हाला खात्रीशीर आणि परवडणाऱ्या किमतीत उत्तम गाय मिळेल, ही आमची हमी आहे. मित्रांनो, चुकीच्या ठिकाणी जाऊन फसवणूक होण्यापेक्षा एकदा तरी साईबाबा डेअरी फार्मला भेट द्या, आमच्या गायी प्रत्यक्ष पहा आणि मग निर्णय घ्या. तुमच्या बजेट आणि गरजेनुसार योग्य गाय निवडण्यात आम्ही तुमची पूर्ण मदत करू. गाय खरेदीसाठी संपर्क नऊ आठ आठ एक चार पाच शून्य एक चार सात, साईबाबा डेअरी फार्म. तुम्हाला भेटण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत. धन्यवाद मित्रांनो. जय पशुपालन, जय किसान.